ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. पंचशील नगर या बीडच्या शहराच्या मध्यभागी गेल्या 20 ते 25 दिवस झालं या परिसरात पाणी चालू नाही. त्यामुळं इथल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवला आहे. त्याचबरोबर सांडपाणी जे काही लागतं घरामध्ये ते सुद्धा पाणी उपलब्ध नाही. नागरिकांना विकत घ्यावं लागते पाणी. मात्र नगरपालिका प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. त्यामुळं इथल्या परिसरातील नागरिकांनी, महिलांनी प्रचंड प्रमाणामध्ये नगरपालिकेच्या परिसरामध्ये, नगरपालिकेमध्ये ठाण मांडलेलं पाहायला मिळत आहे. अनेक महिलांच्या संतप्त प्रतिक्रिया तुम्हीच ऐका.
आम्ही पंचशील नगरमधून 100 ते 150 महिला आलेली आहे नगरपालिकेमध्ये. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की दर महिन्याला एक वेळेस पाणी सोडलं जातं आणि इतर बाकीच्या विभागामध्ये पाणी सोडलं जातं आणि टाकीवर पाणी असताना सुद्धा जर त्या विकत टँकरासाठी पाणी आहे पण आम्हाला पिण्यासाठी पाणी नाही, तर त्यांना तुम्ही टँकर भरून देतात. पण आता जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो तेव्हा त्यांचं असं म्हणणं आलं की त्याचे पुरावे द्या. आम्ही त्याचे पुरावे सुद्धा द्यायला म्हणजे सादर करायला तयार आहेत आणि ते सुद्धा पुरावे देऊ. आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी एक किमान 12 दिवसाला तरी पाणी, 10 ते 12 दिवसाला यावं आणि ते स्वच्छ असावं. कारण टाकीमध्ये इतकं घाण, शेवाळ सगळ्या गोष्टी आहेत, तर ते फिल्टर करून आमच्याकडे आलं पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. आणि प्रत्येक म्हणजे एरियामध्ये किंवा मग आमच्या जे आता महिन्याला पाणी येते त्यामुळे इतकं दूषित निर्माण झालेलं आहे. त्यांच्या मुलांना किंवा आम्हाला जे कुणी आम्ही पाणी पितोय, दुसरं बी आणतोय, तर पूर्ण इन्फेक्शन व्हायला लागले, पोटामध्ये दुखणं, गॅस्ट्रो होणं, ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. फक्त आमचं एवढंच मागणी आहे त्यांना की आम्ही नळपट्टी, घरपट्टी सगळ्या गोष्टी करतोय, मग आम्हाला एक महिन्याला का पाणी? जर तुम्ही तुमच्याकडून जर ह्या अडचणी होत असतील तर ठीक आहे, त्याच्यासाठी आम्ही जे प्रायव्हेट टँकर भरून जात आहेत त्याचेसुद्धा आम्ही व्हिडिओ काढून त्याचे पुरावे देऊ शकतो आणि ते आम्ही सादर करू.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
आमच्या जी पंचशील नगरमध्ये 25-30 दिवसाला, महिन्याला पाणी आम्हाला एक वेळेस येते, ते बी एक घंटा, की कुठं लाईटीचा प्रॉब्लेम तर ते वरी बी पाणी चढत नाही. मग आम्ही इतकं प्यायला पाणी नाही तर आळ्या व्हायला, तर टँकरवरच्या टाकीवर जी आहेत म्हणजे प्रायव्हेट ती टाकी, तिथून प्रायव्हेट टँकर जाते, तर पैसे घेऊन तिथं विकल्या जाते. तर आणि जे लिकेज आहे पंचशील नगरमध्ये, लोकांना मोटर लावली की पाणी, ते बंद करावा.
जिथे लिकेज आहे बाळांना कसं पाजायचं पाणी? त्यांच्या सगळ्या तब्येती बिघडायला लागल्यात. कमीत कमी 10 दिवसाला तरी पाणी सोडा ना तुम्ही. सगळ्या आळ्या पिळ्या पाण्यात व्हायला लागल्यात. हा, इन्फेक्शन व्हायला लागले लेकरा बाळांना. आम्ही कसं काय करायचं हे? इतके 20 अन 22 अन 25 दिवस पाणी, आता जसा उन्हाळा लागला तशी तीच परिस्थिती आहे. आम्ही कुठपर्यंत पाणी कुठलं प्यायचं? पाणी प्यायला तर नाहीच व्यवस्थित. आणलं कुठून तर ते पाण्यानं पोट दुखायला लागले लेकरांचे. मग लेकरांना पैसे घालवायचे का दवाखान्यात? लेकरा बाळाला पाट का टँकरला घालायचे? हा हा, कुठपर्यंत घ्यायचं विकत तरी? त्याला बी पाहिजेत ना पैसे. मोलमजुरी करणारे माणसं कुठून आणणार हे रोजच टँकर विकत? हा, आता हे सरकारनं थोडंसं 10-12 दिवसाला सोडा ना बाबा. नका तुम्ही तर 8 दिवसाला सोडू, 10-12 दिवसाला सोडा. आमचं काय एवढं हे तक्रार बी नाही, पण व्यवस्थित पाणी सोडा ना तुम्ही.
नाही, आम्ही इथं सगळ्या महिला आलेलो आहेत नगर परिषदमध्ये. आम्ही काय करायचं? पाणी बाहेर विकायचं आता आणि आम्हाला पाणी प्यायला नाही. आमच्या पाण्यामध्ये आळ्या झाल्या आता, आमचे आजारी लोक पडायला लागले, तर मग आम्ही काय करायचं? हां, पंचशील नगरमध्ये आहेत आम्ही सगळ्या महिला आलेलो आहेत. एक महिना होत आले पाणी नाही, मग आम्ही काय करायचं? आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो म्हणायला लागलेत पाण्यावाले. हां, आणि टँकर चालले तिकडे तरी ते पाणी म्हणजे आम्हाला नाही पाणी म्हणजे द्यायला. मग आता आम्ही काय करायचं? इथं थांबायचं का नगर परिषदला?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
पाणी भराय पाऊस यायला. बदा बदा पाणी.